प्रयत्नामुळे आपल्या संघटनेचे उद्दिष्ट होतं की आपल्याला मानधन पाच सहा हजार रुपये तरी मिळावं आणि आपण यासाठी भरपूर आंदोलन केलेले आहे. तरी शासनाने आपल्याकडे एक पाऊल समोर टाकत एक हजार रुपये अशी अल्पशा वाढ केलेली आहे. तरी आपल्या संघटनेच्या वतीने आजही मोर्चे आणि आंदोलन सुरूच आहे आणि याच्यानंतरही सुरूच राहतील. आपल्या दिव्यांग बांधवांना, दिव्यांग वृद्ध यांना कमीत कमी पाच ते सहा हजार रुपये मानधन पाहिजे. आपल्या शेजारचे राज्य तेलंगणामध्ये पाच हजार रुपये मानधन आहे आणि आपल्याला इथून तीस किलोमीटर असताना सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत पंधराशे रुपये होते आणि ऑक्टोबर महिन्यापासून अडीच हजार रुपये सुरू झाले. तरी त्यासाठी आपल्या संघटनेचा आपल्या Champatrao Dakore सर यांच्यामार्फत निवेदन देणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सुरूच आहे आणि त्यांचे पाठपुरावा चालूच आहे. कार्यक्रमाला भरपूर वेळ झाला.